श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम चोवीस जून ज्ञान हे दुहेरी शस्त्र आहे लोक कल्याणाच्या तळमळीने जो ग्रंथ लिहितो तो खरा ग्रंथकार होय वाचनात आलेले आचरणात आणून जो लोकांना सांगतो तो खरा वक्ता होय आणि सांगितलेले जो आचरणात आणतो तोच खरा श्रोता आणि साधक होय अलीकडे ज्ञान प्रसाराची अनेक साधने उपलब्ध झाली आहेत त्यामुळे नको त्या ज्ञानाचा विस्तार झपाट्याने होतो आहे ज्ञान हे एक प्रकारचे दुहेरी शस्त्र आहे कोणत्याही ज्ञानाचा बरा उपयोग तो करणाऱ्यावर अवलंबून असतो ज्ञान हे मुळात पवित्र आहे जे ज्ञान नीती आणि धर्म यांच्या पायावर उभे असते ते जास्त प्रभावी ठरते सर्वांचे एकमेकांवर प्रेम वाढेल आणि सर्वजण एकत्र येतील असे ज्ञान असावे श्रीमंत गरीब विद्वान अशिक्षित लहान तो स्त्री पुरुष या सर्वांना एकमेकांबद्दल प्रेम आदर आणि आपुलकी वाढेल असे ज्ञान व्यक्त झाले पाहिजे द्वेष मत्सर वाढवते नीति धर्माला हटा देईल असे ज्ञान पुस्तकात नसावे विद्वान शास्त्रज्ञ नवीन शोध लावून जगाला स्वार्थी आणि लोभी बनवतात आणि त्यामुळे सर्वनाश होतो जे ज्ञान समाधान देत नाही ते खरे ज्ञान नव्हे जगाचे खरे स्वरूप ज्याने कळते ते खरे ज्ञान होय देहा संबंधी संबंधी जे ज्ञान ते व्यवहारिक ज्ञान जे जसे आहे तसे ओळखणे हे तत्वज्ञान मी देहाला माझा म्हणतो अर्थात मी देह नव्हे माझे घर म्हणणारा मी घराहून वेगळा ठरलो जडत्व म्हणजे काय देहाच्या ठिकाणी ममत्व हे जडत्व परमार्थाचे यथार्थ ज्ञान ज्याला आहे तो शहाणा व्यवहाराचे गुड ज्याला कळते तो प्रपंची जगाचे गुड ज्याला कळते तो तत्वज्ञानी ज्ञान होणे चूक आहे आत्मा हा समुद्र आहे तर जीव हा त्याचा अगदी लहान थेंब आहे त्याची ओळख होऊन आत्मेशी समरस होणे हेच खरे तत्वज्ञान आहे ब्रह्म सत्यम जगन मिथ्या अशा ज्ञानाच्या गोष्टी कळायला कठीण असल्या तरी अभ्यासाने दीर्घ काळानंतर कळतील पण नामाचे महत्व कळणार नाही ते संत कृपेनेच कळते नामावर विश्वास बसणे हा भाग्याची लक्षण आहे आपण बुद्धिभेदापासून सावध दूर राहिलो पाहिजे संत वचनावर विश्वास ठेवून अखंड नाम घ्यावे त्यानेच समाधान लावे ज्या ग्रंथाच्या श्रवणाने भगवंताविषयी प्रेम उत्पन्न होते ज्याच्या योगाने विरक्ती उत्पन्न होते अनितीचे वतन टाकून नीती मार्ग धर्म मार्ग याचा अवलंब करावासा वाटतो हे सद्ग्रंथ उदाहरणार्थ ज्ञानेश्वरी दासबोध नाथ भागवत हे ग्रंथ सदोदित वाचून त्यांचे मनन करणे हेच फार जरुरीचे आहे त्याने ईश्वर प्रेम उत्पन्न होते जय जय रघुवीर समर्थ आजचे वाक्य अत्यंत कठीण प्रमेय असलेले जगातले ग्रंथ वाचावे पण शेवटी अत्यंत सोप्यातील सोपे असे नामच लिहावे